थोडी तरी भाजपवाल्यांना शरम असेल तर त्यांनी या प्रकरणात माफी मागितली पाहिजे, नाहीतर त्यांची हिंमत असेल तर त्यांनी विद्या चव्हाणला जेलमध्ये टाकावं.
विद्वान बाईच्या धाकट्या मुलाने वहिनी म्हणजे आई म्हणतो, अशा वहिनीवरती हात टाकला, तिचा विनयभंग केला. ही मला शहाणपणा शिकवणार? मी तिला गाईड केलं. विद्या चव्हाण बोल आता काय करणार?
की माझ्या घरामध्ये जे 5 वर्षापूर्वी झालं होतं त्या माझ्या सुनेला शिकवण्याचा हा प्रयत्न करतेय की विद्या चव्हाण तुला छळते, तुझ्याशी वाईट वागते आणि हे सगळे व्हिडिओ कसे टॅग करायचे आणि ही जबाबदारी हिला देवेंद्रजींनी दिली होती असं ती म्हणते त्याच्यामध्ये. आणि ती त्यांचं बोलणं देवेंद्रजींशी करून देते आणि देवेंद्रजींनी सांगितलं की मी चित्रा वाघला ही जबाबदारी दिली आहे, त्या सगळं हे करतील आणि त्या तुम्हाला मदत करतील. म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये काही होत नसेल तर तिथे त्याला वेगळं वळण द्यायचं आणि पुन्हा इथे म्हणायचं की एक ॲडव्होकेट आम्हाला सांगतोय की पवार साहेब अशा अशा ह्याच्यामध्ये मॅटरमध्ये पडतात आणि इथे कोण पडतंय हे तुम्हाला प्रत्यक्ष ऐकवलंय आता की हे लोक कशा प्रकारे त्रास देऊ शकतात. म्हणजे माझ्या घरातल्या लोकांचा राजकारणाशी काही संबंध नसताना अशा प्रकारे त्यांना की तुम्ही खोटं बोला, तुम्ही असं करा, त्याच्यानंतर पूर्ण वकिलांचं पॅनल देणं, तिला 2.5-3 लाखाची नोकरी देणं, तिला तिकडे घर मिळवून देणं पार्ल्यामध्ये आणि मला छळायचं. म्हणजे एका IPSला मी सांगितलेलं आहे की सगळी माहिती काढ, मोर्चे काढा, पार्ला पोलीस स्टेशनला रोज मोर्चे निघतायत, विद्या चव्हाणला बदनाम करा, 5-6 ओळी नको, म्हणजे व्हिडिओ कर, तो मोठा व्हिडिओ कर आणि हे सगळं दाखव. म्हणजे हे सगळं काय चाललेलं आहे? तुम्ही खोट्या प्रकरणामध्ये लोकांना त्रास द्यायच्यासाठी करताय. माझा अनुभव आहे आणि चित्रा वाघने अशा प्रकारे करावं म्हणजे थोडी तरी भाजपवाल्यांना शरम असेल तर त्यांनी या प्रकरणात माफी मागितली पाहिजे. चित्रा वाघने जे काय भाजपमध्ये राहून जे कारस्थान केलेलं आहे, मग ती सांगते की फडणवीसांच्या सांगण्यावरनं मी हे कारस्थान केलेलं आहे, या ऑडिओमध्ये तिने सांगितलेलं आहे. तर हे जर कारस्थान चित्रा वाघने केलेलं असेल, फडणवीसांच्या सांगण्यावरनं केलेलं असेल तर तिने जाहीर माफी मागितली पाहिजे की माझ्या चुकीचा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना त्रास झाला असेल, नाहीतर त्यांची हिंमत असेल तर त्यांनी विद्या चव्हाणला जेलमध्ये टाकावं, पण त्रास द्यायचा नाही. जे काय कोर्ट कचेऱ्यांमधनं चालेल ते होईल. त्याच्या ऑर्डर्स आमच्या 2021, 22, 23ला ही डीव्हीची केस नाही, हा कौटुंबिक हिंसाचार नाही म्हणून कोर्टाच्या ऑर्डर्स आहे, 3 कोर्टाच्या आहे, बोरिवली कोर्टाची आहे, फॅमिली कोर्टाची आहे, सेशन कोर्टाची आहे. त्याच्यानंतर इंटरफिअरन्स करून जर का अशा प्रकारे त्रास दिला जात असेल तर तो त्रास आम्ही सहन करू शकत नाही. चित्रा वाघला माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे लोकांचे घरं उद्ध्वस्त करू नको. एक दिवस तुझंही घर उद्ध्वस्त होऊ शकतं.
गौरी चव्हाण आली होती, तिचे बाबा सुद्धा आले होते.
त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं त्यांच्या मुलीसोबत काय काय होतंय. तिच्यावरती गलिच्छ आरोप. या आता होत्या ना पेन ड्राईव्ह वाल्या ताई, त्यांना मुलगा हवा होता, मुलगा. हिला पहिली मुलगी आहे, दुसरी मुलगी प्रीमॅच्युअर होती, तिची डेथ झाली आणि डॉक्टरने सांगितलं आता हिला मूल होऊ शकत नाही. हे मी नाही सांगितलंय, त्या गौरीनी सांगितलंय. आणि त्याच्यानंतर तिचा छळ चालू झाला. हे त्या माय म्हणजे तिच्या वडिलांनी आणि त्या पोरीनी मला रडत सांगितलं कशा पद्धतीने शिवीगाळ होते, कशा पद्धतीने मारहाण होते. एवढंच नाही, या विद्वान बाईच्या धाकट्या मुलाने वहिनी म्हणजे आई म्हणतो अशा वहिनीवरती हात टाकला, तिचा विनयभंग केला. तिने हे घरी सांगितलं, ही सासूबाई हिने सांगितलं घरात या गोष्टी होतात, याची चर्चा करायची नाही. घराबाहेर काढलं. 2 दिवसांनी वडिलांना घेऊन गेली, वडिलांना मारहाण केली, सुनेला मारहाण केली. पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी हाकलून दिलं. कारण गौरीची सासू कोणी साधी बाई नव्हती, ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमदार होती, महिलांची अध्यक्ष होती. त्याच्यानंतर ज्या वेळेला मेडिकल सर्टिफिकेट घेऊन गेले, FIR लिहित असताना ही vidya chavan, हिचा नवरा, हिचा मुलगा पोलीस स्टेशनला आले आणि धमकी दिली की जर हे थांबवलं नाहीस तर तुझ्या जीवाला, तुझ्या मुलीच्या जीवाला धोका आहे. अरे ही बाई जिनी आपल्या नातवाला, एका मुलीला तिच्या आईपासून तोडलं, ही मला शहाणपणा शिकवणार? आणि ती कोणाकडे नाही गेली, ती पवार साहेबांकडे सुद्धा गेली. महाराष्ट्राचे जाणते राजे सगळ्या प्रश्नांमधले, ती उठून चित्रा वाघकडे नाही आली, ती पवार साहेबांकडे गेली. तिने सांगितलं नो रिस्पॉन्स. मग ती प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलाकडे गेली, नो रिस्पॉन्स. ते डॉक्टर तिच्या परिचयाचे होते, ते म्हणाले मी चित्राताईंना सांगतो, तू त्यांच्याशी बोल. पोरगी डॉक्टर आहे हो.
पोरगी सुशिक्षित आहे, तिला मी चमचा देऊन बाळकडू पाजायची गरज नाही. इतकी ट्रॉमामध्ये पोरगी होती, लाज वाटायला पाहिजे या बाईला. आज मला हे बोलायला लागलंय. ज्या अवस्थेमध्ये तिची सून माझ्याकडे आली, त्या पोरीचं ना बघवत नव्हतं तिच्याकडे. केलं तिला गाईड मी तिला गाईड केलं. विद्या चव्हाण बोल आता काय करणार, कारण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही हे मला माहिती आहे. तुझ्यामधल्या कला मला माहिती आहे. काय करू ताई, मी कुठे जाऊ, मी कुणाला सांगू? माझी पोरगी माझ्यापासून नेली तोडून, रडून रडून बेहाल झालेली एक डॉक्टर मुलगी माझ्या समोर बसली होती. आणि हा जर अपराध असेल ना विद्या चव्हाण, तर असे हजार अपराध chitra wagh करेल, हजार अपराध करेल.